नमस्कार, मी ॲडव्होकेट विधी. तर law with vidhi या चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जर आपण या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा व चॅनलला व्हिडिओजला लाईक करा, म्हणजे कायद्याविषयीचं ज्ञान अगदी सोप्या आणि सामान्य भाषेत आपल्या चॅनलवर आपल्याला पाहायला मिळेल. इथून मागे आपण बरेचसे व्हिडिओज आपण या चॅनलवर अपलोड केलेले आहेत कायद्याचे रिलेटेड. अगदी महिलांचे महिलांचे महिलांविषयीचे कायदे असतील, पोटगीविषयीचे कायदे असतील, आरोपीचे अधिकार असतील, महिलांचे अधिकार असतील, पुरुषांचे अधिकार याच्याविषयी आपण बरेचसे व्हिडिओज आपण या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. जर ते तुम्ही पाहिले नसतील तर पहा व चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे कायद्याविषयीचे ज्ञान अगदी सामान्य आणि सोप्या भाषेत आपल्या चॅनलवर पाहायला मिळेल. जर एखाद्या नातेवाईकांना आपल्याला याच्या व्हिडिओची गरज असेल तर त्यांना त्यांना हे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे अगदी सामान्य भाषेत त्यांना आपल्या चॅनलवर कायद्याचे व्हिडिओ पाहायला मिळतील. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत की रिलेशनशिपमध्ये असलेल्या कपल्सना लक्षात कोणकोणते कायदे असे आहेत की जे त्यांनी लक्षात ठेवणं गरजेचे आहे, किंवा कोणकोणते असे कायदे आहेत जे त्यांना उपयुक्त ठरू शकतील, जे रिलेशनशिपमध्ये कपल्स आहेत त्यांना, हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. सात असे कायदे आहेत जे रिलेशनशिपमध्ये असलेल्या कपल्सना फायदेशीर ठरतील. पहिला आहे लिव्ह इन रिलेशनशिप लॉ, दुसरा आहे law for couple staying at hotel, तिसरा आहे स्पेशल मॅरेज ॲक्ट, चौथा आहे policeprotection for couples, पाचवा आहे एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर्स लॉ, सहावा आहे carsexlaw for couples, सातवा आहे फिजिकल रिलेशनशिप लॉ. तर पहिला आहे लिव्ह इन रिलेशनशिप लॉ. त्याच्यामध्ये अठरा वर्ष पूर्ण झालेल्या कोणत्याही व्यक्ती आपल्या पार्टनरसोबत लग्न न करता राहू शकते. मुलगा असो किंवा मुलगी किंवा समलैंगिक असतील तरीही लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये ते राहू शकतात. लग्न न करता एकत्र राहण्याच्या पद्धतीला लिव्ह इन रिलेशनशिप असे म्हटले जाते. मुंबईसारख्या महानगरांमध्ये बहुतांश लोक लिव्ह इन रिलेशनशिपमध्येच राहणे पसंत करतात, लग्नाशिवाय एकत्र राहणेच पसंत करतात. काही सेलिब्रिटीसुद्धा लग्नाच्या बंधनात न अडकता लिव्ह इन रिलेशनशिपमध्येच राहत आहेत. भारतीय सर्वोच्च न्यायालय म्हणजे सुप्रीम कोर्टाच्या नुसार अठरा वर्ष पूर्ण झालेली कोणतीही व्यक्ती लग्नाशिवाय स्वतःच्या संमतीने आपल्या पार्टनरसोबत राहू शकते, तो मग मुलगा असेल किंवा मुलगी असेल. लिव्ह इन रिलेशनशिपच्या कायद्याला विधिमंडळाने देखील संमती दर्शवलेली आहे असे सुप्रीम कोर्टाने म्हटले आहे. सुप्रीम कोर्टाने दोन हजार तेरा साठी लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहणाऱ्या कपलसाठी एक नियमावली तयार केली आहे. या नियमावलीनुसार रिलेशनशिपमध्ये ठराविक काळापासून सुरू असल्यास, फार वर्षापूर्वीपासून रिलेशनशिपमध्ये असल्यास आणि त्या नात्याला टिकाऊ स्वरूप असल्यास हे ते ग्राह्य धरले जाईल.
याची याचा कालावधी न्यायालया न्यायालयाद्वारे ठरवण्यात येईल. जर रिलेशनशिपमध्ये असलेले दोघेही एकत्र राहून आर्थिक व्यवहारासोबत इतर व्यवहारही करत असतील तर ते कपल्स लिव्ह इन रिलेशनशिपमध्येच असे आहे असे म्हटले जाईल. ब्रेकअप झाल्यानंतर जर न्यायालयाचा आदेश मानावा लागेल. ज्या प्रकारे घटस्फोट घेण्याच्या घेण्यासाठी आपण न्यायालयामध्ये अर्ज करतो त्याचप्रमाणे जर आपण लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये जर राहत असेल तर ब्रेकअप करण्यासाठी सुद्धा न्यायालयीन प्रक्रिया करावी लागते. तर अगदी तसेच जसं आपल्याला घटस्फोटानंतर पुरुषांना पोटगी म्हणून ठराविक रक्कम द्यावी लागते पत्नीला, अगदी तसेच काहीसे या बाबतीतही देखील घडू शकते. रिलेशनशिपमध्ये असलेले कपल्स ब्रेकअपनंतर नाते संपवण्याचा निर्णय घेत असतील तर त्यांना न्यायालयाद्वारे जावे लागते व त्या न्यायालयाद्वारे मिळालेल्या निर्णयानुसार दंड त्यांना भरावा लागू शकतो. लिव्ह इन रिलेशन <coughs> क आणि दुसरं आहे law for couple staying at hotel. तर त्याच्यानुसार लिव्ह इन रिलेशनशिप कायद्यामुळे एकत्र कपल्स एकत्र राहू शकतात. आवडत्या व्यक्तीसोबत लग्न करण्याचा अधिकारही शासनाने प्रत्येक नागरिकाला दिलेला आहे. असे असले तरीही हॉटेलमध्ये एकत्र राहण्याच्या मुद्द्यावरून अनेक गोष्टी घडतात. पोलीस न्यायालय न्यायालय वगैरे प्र प्रकरणामध्ये अडकू नये असे प्रत्येकाला वाटत असते. तर त्यासाठी तुमच्याकडे ज्यावेळेस तुम्ही हॉटेलमध्ये रिलेशनशिपमध्ये असणारे कपल्स एकत्र राहत असतील तर त्यांच्याकडे दोघांकडेही ओरिजिनल ओळखपत्र असणे गरजेचे आहे. एकाकडे जर ओळखपत्र असेल तर ते ग्राह्य धरले जात नाही, तर दोघांकडेही ओळखपत्र असणे आवश्यक आहे. ओळखपत्रामध्ये जर आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, पासपोर्ट असेल, हे ओळखपत्र नेहमी आपल्यासोबत ठेवावे. अठरा वर्ष पूर्ण झालेली व्यक्ती कोणत्या कोणासोबतही हॉटेलमधील एक रूम शेअर करू शकते. सुमित आनंद यांनी स्वतःच्या अनुभवावर शे शेअर करताना असे सांगितले की हॉटेलमध्ये राहण्यासाठी दोघांकडे मूळ ओरिजिनल कागदपत्रच असणे गरजेचे आहे. एका व्यक्तीकडे एकट्या व्यक्तीच्या ओळखपत्रावर दोन्ही व्यक्ती एका हॉटेलमध्ये राहू शकत नाही. तिसरं आहे प्रेमविवाह म्हणजे स्पेशल मॅरेज ॲक्ट. जर तुम्ही इंटरकास्ट मॅरेज करत असाल, तुम्ही तुमच्या पसंतीनुसार दुसऱ्या जातीतल्या किंवा दुसऱ्या धर्मातल्या व्यक्तीशी लग्न करून राहू शकता. हा लग्नाचा अधिकार भारतीय संविधानाने प्रत्येक नागरिकाला दिला आहे. आपल्या देशामध्ये लग्न करण्यासाठी मुलाचे वय एकवीस आणि मुलीचे वय अठरा पूर्ण असणे आवश्यक आहे. ही अट पूर्ण कर पूर्ण होत असल्यास तुम्ही न्यायालयामध्ये जाऊन रजिस्टर पद्धतीने किंवा पारंपरिक पद्धतीने लग्न करू शकता. प्रेमविवाह या मुद्द्यासंबंधित अनेक कायदे संविधानाने नमूद केलेले आहेत. या कायद्याविषयी माहिती म्हणून भविष्यातील कायद्याशी निगडीत गोष्टींवर मात करू शकतात.
म्हणजेच की मुलीचं वय जर अठरा असेल, मुलाचं वय जर एकवीस पूर्ण असेल तर दोघेही कोर्ट मॅरेज किंवा स्पेशल मॅरेज ॲक्ट अंतर्गत, म्हणजे दोघांची जर जात वेगवेगळी असेल तर त्याच्यानुसार स्पेशल मॅरेज ॲक्टनुसार ते लग्न करू शकतात. चौथा आहे की police protection for couples. हा हा एक कायदा आहे आपल्या भारतामध्ये. भारतामध्ये प्रिय प्रेमविवाह करणाऱ्याला निकृष्ट समजले जाते. आपल्या देशात प्रेमविवाह करणाऱ्यांना त्यांचे नातेवाईक बऱ्याचशा गोष्टींना त्यांना सामोरे जावे लागते किंवा ऑनर किलिंगसुद्धा प्रेमविवाहाच्या बाबतीत घडू शकतात. त्याच्यामुळे जर अशा प्रेम म्हणजे अशा रिलेशनशिपमध्ये असलेल्या कपलसाठी जर त्यांनी लग्न केले, प्रेमविवाह केला झाल्यानंतर तुम्हाला जर वाटत असेल की आपल्याकडून आपल्याला कोणाकडून तरी इजा होत होऊ शकते किंवा आपल्याला त्यांच्याकडून त्रास होऊ शकतो, तर तुम्ही तुम्ही स्थानिक पोलिसांसह एस पी, डी एम अशा मोठ्या पोलीस अधिकाऱ्यांची मदत घेऊ शकता. पोलीस अशा ठिकाणी नेहमी मदत करतात. तुम्ही पोलिसांवर विश्वास ठेवू शकता. मग त्याच्यामुळे जर प्रेमविवाह केला असेल आणि तुम्हाला जर वाटत असेल की आपल्याला इजा होऊ शकते किंवा आपल्याला त्यांचा त्रास होऊ शकतो, तर तुम्ही पोलिसांची मदत घेऊ शकता. कारण का आपल्या कायद्यां कायद्यामध्ये पोलीस प्रोटेक्शन फॉर कपल्स हा कायदा असल्यामुळे पोलिसांना जर एखाद्या व्यक्तीने जातीबाह्य लग्न केलेलं असेल, प्रेमविवाह केलेला असेल तर त्यांना पोलीस प्रोटेक्शन देणं गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही कोणत्याही स्थानिक पोलिसांची किंवा डी एस पी असेल, डी वाय एस पी असतील, डी एम असेल अशा अधिकाऱ्यांची मदत घेऊ शकता आणि तेही त्यावेळेस तुम्हाला मदत करतात. पाचवा आहे एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर लॉ. तर याच्यामध्ये लग्न झालेल्या जोडप्यांनी या विषयासंबंधित माहिती करून घेणे तितकेच गरजेचे असते. चित्रपटांमध्ये दाखवल्याप्रमाणे घरवाली बाहेरवाली अशा भानगडी केल्यास कायदेशीर कारवाई होऊ शकते. असे करणे कायद्याने गुन्हा आहे. लग्न झाल्यानंतर परस्त्रीशी अनैतिक संबंध ठेवू नये. जर तुम्हाला तुम दुसऱ्या बाईसोबत राहायचे असेल तर सर्वप्रथम लग्नाच्या बायकोला घटस्फोट द्यावा लागेल. काही केसेसमध्ये बायकोची संमती घेऊन नव्या नात्याची सुरुवात करता येते. त्यामुळे एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर जर असेल तर ते ते कायद्याने मान्य नाही. जर तुमचं लग्न झालेलं असेल आणि तुमचं जर एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर असेल तर ते कायद्याने मान्य नाही. तुम्हाला शिक्षा देखील होऊ शकते. जर तुम्हाला दुसरं लग्न करायचं असेल किंवा एक्स्ट्रा तर तुम्हाला पहिल्या बायकोचे घटस्फोट घेणं तितकंच गरजेचं आहे, त्याच्यानंतरच तुम्ही घट लग्न करू शकता. आणि अनैतिक संबंध लग्न झाल्यानंतर परस्त्रीशी किंवा परस्पुरुषाशी अनैतिक संबंध ठेवू नये. जर तुम्हाला दुसऱ्या बाईसोबत राहायचं असेल तर सर्वप्रथम तुम्ही बायकोकडून घटस्फोट घ्यावा लागेल, त्याच्यानंतरच तुम्ही दुसरं लग्न करू शकता व दुसऱ्या लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये असेल किंवा मग दुसऱ्या दुसरं लग्न करण्यास तुम्हाला परवानगी मिळू शकते. तर नंतर आहे की car sex law for couples. बहुतांश कपल्सचे थ्रिल म्हणून असेल किंवा मग या लॉचा वापर होतो. चित्रपटांमध्ये सुद्धा बऱ्याच गोष्टी दाखवल्या जातात. त्या सार्वजनिक ठिकाणी जर ह्या गोष्टी जर केल्या तर तुम्हाला तुमच्यावर तुमच्या विरोधात गुन्हा दाखल केला जाऊ शकतो. त्याच्यामुळे हे इनलिगल आहे. त्याच्यामुळे जर तुम्ही ह्या गोष्टी car sex law car sex law for couples याच्यामध्ये ज जर तुम्ही हे ह्या गोष्टी जर तुम्ही सार्वजनिक ठिकाणी जर केल्या किंवा डान्सिंग कार असेल या गोष्टी जर असतील तर तुम्ही या गोष्टी या गुन्हा मानल्या जातात व त्या तुमच्या विरोधात त्याच्या वि तुमच्या विरोधात गुन्हा दाखल केला, पोलिसांनी गुन्हा दाखल करू शकतात. त्याच्यानंतर आहे फिजिकल रिलेशनशिप लॉ. जर तुम्ही तुमच्या पार्टनरसोबत एकाच घरात राहत असाल की तर तुम्हाला फार कमी प्रमाणात अडचणीचा सामना करावा लागू शकतो. एकत्र राहिल्यामुळे लिव्ह इन लाईफ सुधारते. अशा वेळी सेक्स करण्याआधी किंवा स्वतःच्या प आणि पार्टनरच्या मर्यादा समजून घेणं आवश्यक असते. अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर तुम्ही लैंगिक संबंध प्रस्थापित करू शकता, पण ते करत असताना काही नियम पाळावे लागतात. समोरच्या समोरच्या व्यक्तीच्या मर्जीशिवाय शारीरिक संबंध प्रस्थापित करणे अयोग्य असते. पार्टनरसोबत अनैसर्गिक लैंगिक संबंध ठेवणे चुकीचे आहे. म्हणजे फिजिकल रिलेशनशिप जर इन रिलेशनशिपमध्ये असल्या कपल्सनी जर हे करायचं झालं तर दोघांची संमती असणे गरजेचे आहे. दोघांची संमती नसेल तर हे इनलिगल मानलं जातं. त्याच्यामुळे रिलेशनशिपमध्ये असलेल्या कपल्सनी याची काळजी घेणे तितकेच गरजेचे आहे. दोघांच्या संमतीशिवाय या गोष्टी होऊ शकत नाही. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं की रिलेशनशिपमध्ये असणाऱ्या कपल्सना कोणकोणते कायदे, कोणकोणत्या गोष्टी लक्षात ठेवणे गरजेचे आहे, कोणकोणते कोणकोणत्या गोष्टी इनलिगल आहेत किंवा कोणकोणत्या गोष्टी त्यांनी कायद्यात कायद्याचं लक्षात ठेवलं पाहिजे, हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं. ते सात कायदे कोणते आहेत? तर पहिला आहे लिव्ह इन रिलेशनशिप लॉ, दुसरा आहे couple staying for staying at hotel, law for couple staying at hotel, तिसरा आहे स्पेशल मॅरेज ॲक्ट, चौथा आहे पोलीस प्रोटेक्शन फॉर कपल्स, पाचवा आहे एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर्स लॉ. सहावा आहे car sex law for couples. सातवा आहे फिजिकल रिलेशनशिप लॉ. तर हे सात कायदे जर आपण रिलेशनशिपमध्ये असाल तर या दोन्ही कपल्सनी हे लक्षात ठेवणं तितकंच गरजेचे आहे. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लॉ व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा. म्हणजे ज्या नातेवाईकांना या व्हिडिओची गरज आहे किंवा मग कायद्याचे ज्ञान हवे असेल तर आपल्या या चॅनलवर अगदी सामान्य आणि सोप्या भाषेत आपल्या या चॅनलवर पाहायला मिळेल. Thank you.